दडी मारलेली होती आणि आता जो पाऊस आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पावसाची सुरुवात झालेली आहे. शेतकरी राजा नक्कीच सुखावला असेल, कारण पिके हे वाळण्याच्या दृष्टीने चाललेली होती. आता हे पाणी जे आहे त्याला जीवदान मिळालेलं आहे. गरमीचा त्रास होता, प्रचंड उकाडा या ठिकाणी होता. आता निश्चित पाऊस आल्यामुळे गरमी होणार नाही आणि आपण पाहू शकता की देगलूरला चांगल्याच असे पावसाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. पाणी हे जीवन असतं आणि पाण्याची खूप आवश्यकता होती. आता पावसानं या ठिकाणी आपली हजेरी लावलेली आहे. देगलूरमध्ये दमदार पावसाला सुरुवात.